हा बोला.
ड्रायव्हर हेतू पुरस्पर इथून मधातून गाडी टाकली आपल्या ड्रायव्हर आहे ना, मधातून आग लागली तिथं आणि गाडी टाकली इथून आहे ना मधातून. काय मतलब होता इथून गाडी टाकायचा? इथून हे लहान लहान लेकरं पडले इथं, धक्काबुक्की झाली इथं, लहान लहान लेकरं पडले ह्या अग्निशमन दलामुळं. तुम्हाला गाडी रस्ता टाकायला तिथून होता रस्ता, इथून एवढ्या लोकांतून गाडी टाकली लवडे काय टाकली फुटबॉल
थांबा थांबा थांबा.
इथून गाडी काय टाका.
ए मामा मामा मामा
आग लागली, त्याची फुकाची आग लागली ना, एवढ्या लोक पडले इथं.
ए मामा मामा मामा
कोंबड्याच्या मला कोंबड्या तीन मला गाडी टाकला मधातून. तुम्ही लवड्याने जातीवाद करता.
ए मामा.
हं? हे जातीवाद करता हर वेळेस. मधातून गाडी टाकली आहे ना. हं? काही मतलब नव्हता इथं एवढ्या रॅलीमधून गाडी टाकायचा इथं. आग लागली तर रस्ता होता इथून चालले. हं? हो, सर.